Hello guys, hello, welcome back to my YouTube channel. मी आहे शिवानी आणि आज मी आलेली आहे अवघ्या नागपूरकरांचं कुलदैवत असलेल्या आई कोराडी देवीच्या मंदिरामध्ये. सो कशा प्रकारे इथे तुम्ही येऊ शकता रेल्वे स्टेशनवरून आणि बाकीची सुद्धा सर्व माहिती तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. सो स्क्रीन मोठी करा, फटाफट ब्लॉगला स्टार्ट करूयात. कोराडीला येण्यासाठी सर्वात जवळचं रेल्वे स्थानक म्हणजेच Nagpur railway station. Nagpur railway station वरून तुम्हाला डायरेक्ट ऑटो मिळतात कोराडीला येण्यासाठी. त्याशिवाय तुम्ही नागपूर रेल्वे स्टेशन वरून दहा रुपयाचा ई ऑटो करून बर्डी बस स्टॉपला येऊ शकता आणि तिथून तुम्हाला कोराडीला येण्यासाठी बसेस अवेलेबल होतात. त्याशिवाय जर तुम्ही प्रायव्हेट कारने येता तर इथे खूप मोठी पार्किंगची सोय सुद्धा अवेलेबल आहे. Koradi Devi मंदिर नागपूर हे एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे, ज्याला भक्तगण कोराडी मातेच्या आशीर्वादासाठी दरवर्षी भेट देतात. मंदिरात जाताना आपल्याला अशा प्रकारचे दुकानं लागतात. हे खूप सारे दुकानं आहेत, म्हणजे जवळपास दहा ते पंधरा मिनिटं सरळ चालत जाता जाता हे सर्व दुकानं पाहत आपण मंदिरापर्यंत पोहोचतो. Koradi Devi मंदिराचा इतिहास पुरातन काळाशी जोडला गेला आहे. अनेकांच्या मते हे मंदिर सुमारे आठशे वर्षापूर्वी बांधलं गेलं होतं. त्याची स्थापना सातत्य ऐतिहासिक ग्रंथामध्ये नाहीये, परंतु अनेक पौराणिक कथा आहेत ज्यांमध्ये त्याला धार्मिक महत्त्व प्राप्त झालं आहे. सुरुवातीला आपल्याला इथे खूप मोठा गेट लागतो आणि आपण मंदिरात प्रवेश करतो. इथे व्हील चेअर सुद्धा आहे. जर कोणाला चालण्याचा त्रास आहे तर तुम्ही व्हील चेअरने सुद्धा आतमध्ये घेऊन जाऊ शकता. Koradi Devi मंदिराची वास्तुकला अत्यंत आकर्षित आहे. मंदिराची बांधणी द्रविडियन शैलीत झाली आहे. मंदिरात अनेक शिलालेख, मूर्ती आणि धार्मिक चित्र आहेत, जी त्यांच्या प्राचीनतेचं द्योतक आहे. इथे असलेल्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला मोठे सिंह आहेत, जी देवीच्या शक्तीचं प्रतीक मानलं जातात. इथे असलेली आई कोराडी देवीची मूर्ती काळ्या दगडातून कोरलेली आहे आणि तिचं रूप भव्य आहे. देवीला तीन डोळे आहेत आणि आठ हात आहेत, ज्यात ती शस्त्र धारण केलेले आहेत आणि ती महिषासूर मर्दिनी, जगदंबा आणि विविध रूपांमध्ये पूजली जाते.
Koradi Devi मंदिर हे एक अद्वितीय धार्मिक स्थळ आहे, जे भक्तांना आस्था आणि विश्वासाचं केंद्र आहे. इथलं आध्यात्मिक वातावरण, सुंदर वास्तुकला आणि देवीच्या दर्शनाची अनुभूती भक्तांना एक अनोखा अनुभव देते. जर तुम्ही नागपूरला भेट देणार असाल तर Koradi Devi मंदिराला भेट द्यायला अजिबात विसरू नका. आता प्रसादालयाचं कुपन घेऊन मी निघते प्रसादालयासाठी. प्रसादालयाचं हे कुपन आपल्याला मिळतं पन्नास रुपयांचं, ज्यामध्ये आपल्याला पोटभर सात्विक अन्न मिळतं. आणि हे प्रसादालय इथल्या फर्स्ट फ्लोअरवरती आहे, जिथून वरती जाण्यासाठी काही पायऱ्या आहेत आणि आपण येऊन पोहोचतो अन्नछत्र इथे. काही वेळा अगोदर इथे खूप ऊन होती आणि काही क्षणामध्ये इथे धो धो पाऊस सुद्धा पडू लागतो. इथे आतमध्येच खूप भव्य दिव्य असं राम मंदिर सुद्धा आहे, तिथे सुद्धा तुम्हाला जायला नक्कीच आवडेल. पावसामुळे मला तिथे जाता नाही आलं, कारण की मला पुढची ट्रेन पकडायची होती आणि लेट झालेलं. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली सोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thanks for watching.